बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आणि ह्या व्हिडिओ खूप लेट टाकण्यात आला, कारण की एडिटिंग नाही केलता. आणि आम्ही पोह्याचा काला बनवला आहे, त्याच्यामध्ये काकडी आणि पोहे टाकले आहे आणि लाह्या टाकल्या आहे, आंब्याचं लोणचं, निंबाचं लोणचं टाकलं आहे, साखर टाकणार, दही टाकणार. आणि गणपती तर माहीतच आहे तुम्हाला, माझ्या घरी होता. मी व्हिडिओ लेट टाकला आहे या गणपतीचा. तर सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि काला खूप मस्त गोड बनला आहे, कारण खाच्या पहिलंच मी सांगत आहे, काला गोड बनला तर एक नंबर. कारण की मी लोणचं निंबाच्या लोणच्याने आणि आंब्याच्या लोणच्याने काला एक नंबर बनते. आणि दही पण टाकलं मी मस्त एक नंबर.
दोन चार मिरची.
आणि एक मिरचा पण टाकला मी त्याच्यामध्ये आणि साखर टाकली त्याच्यामध्ये. आता मी साखर टाकली त्याच्यामध्ये. आणि मग नंतर आम्ही आता काला बनल्याच्या नंतर आम्ही नाही का मोदक भरायला गेलो आणि मोदक भरले आणि करंजा पण भरायला गेलो मस्त एक नंबर. माझी बहीण होती, माझी आई होती, मी होती, कावेरी होती. कावेरीने मस्त करंजा पण भरले आहे, कारण की मी समोर सांगत आहे, हे व्हिडिओ खूप लाँग झाला. आणि आता आम्ही करंजा भरत आहे मस्त आणि मोदक पण भरले आहे आणि पुरणाचे आहे मोदक, मोदक पुरणाचे आहे. ताय माझ्या बहिणीचे 21 मोदक, माझे 21 मोदक, कारण की आमच्याकडं दोघीकडे छोटा छोटा गणपती आहे, एकाच घरात आहे, फक्त मधात भिंत आहे आणि दार आहे मधातून या जायचे. मी चपात्या लाटल्या, माझ्या आईनं मोदक भरले, कावेरीनं मस्त मोदक भरले आणि मोदक तयार झाले. आणि वले नारणं आमच्या घरी मस्त नारणं होते, मस्त ओले नारणं फोडले, मस्त मजा आली. आणि आता आरती सुरू आहे. मी काही आरती म्हणत नाही याच्यामध्ये, इकडं पण आरती आणि तिकडं पण आरती. आणि मी मस्त काला केला आहे आणि मोदक नैवेद्याला ठेवले आहे. आणि मग जेवण पण केलं तर घरगुती आम्ही. आणि हे माझी देव आहे, मी पूजा पण केली, मस्त दिवा पण लावला. आणि आता माझ्या बहिणीकडले आरती सुरू आहे आणि कावेरीला आरती येते, पूर्ण आरती म्हणली कावेरीनं, पण मी ते काही याच्यात आवाज हे नाही केला, व्हॉइस म्यूट केला मी, कारण की म्हटलं अर्धा तोंड अर्धा ह्या झाला असता. आणि कावेरी मस्त पुंडलिक बाबाची आरती म्हणते. कावेरी, आरती म्हण बरं याच्यामध्ये. हा, म्हण आरती म्हण आजी तू, हा म्हण.
आरती सद्गुरुनाथा.
म्हणा दोघं जण.
पुण्यवंत समर्था, मौन तुमचा शब्द मौन परता, आरती सद्गुरुनाथा.
घरदार
संसार माया स्वरो स्वरुनिया देता, घाव घाव घावनिया.
कावेरीला आरती द्या.
गाव धन्य करता.
आरती सद्गुरुनाथा.
महादेवाच्या मंदिरात
मंदिरात जपस्थान करता, योग सिद्धी साधुनिया ते माझ मुक्त होत, आरती सद्गुरुनाथा.
रामचरण दास
गुरु देव प्रसाद देता,
दिव्य दृष्टी प्राण दाता, दास चरण वंदिता, आरती सद्गुरुनाथा.
मोठा आवाज.
पुण्यवंत समर्था,
काय मौन तुमचा शब्द मौन फळता, आरती सद्गुरुनाथा.
आणि मग आरती झाली सद्गुरुनाथाची ना, मग आरती सुरू झाली, ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुनाथा. म्हण बर बाय बाय.
आवडा ओवाळा माझ्या सद्गुराना माझा सावेळाना पाचा हित पाचा पाचा हित पाचा ज्योती धावेळाना ओम निराकार वस्तू सियाकारानी आकारानी सर्वागते
आणि आरती संपन्न झाली आहे इथे. आणि आता कावेरीनं कापूर जोडला, जो कापूर लावला आणि माझ्या आईने जोत लावली. आणि आता पुष्प वाहणार गणपतीला आणि कावेरी सगळ्याला आरती देणार, कारण इकडेही छोटा गणपती, तिकडेही छोटा गणपती, दोन्ही एका घरी दोन दोन गणपती. आता कावेरी अंदरच्या देवाला पहिला आरती देऊन येते, कारण आमच्या कावेरीला खूप उपाव आहे बरं, कारण की रोजचा हरिपाठ राहते आणि रोजचा आरतीचं काम तिच्या मागच असते. जन्मली तेव्हापासून तिनं आरती ओवाळली देवाच्या पुढं. लहानची होती तरी हात टाळ्या वाजवी कावेरी, रांगत रांगत जायची. आणि इले आरत्या खूप पाठ आहे. आणि आता सगळ्यांना आरती तर हेच घेते आमच्या घरी, हिच्या मागंच आहे आरती घेऊन घेणं. आता सगळ्यांना आरती देते देवाली, फुलवात ज्योत लावली आहे. आणि माझा मुलगा आहे, मी पण आहे इथे, माझ्या बहिणीचा पण मुलगा आहे, माझी आई, माझे बाबा आहे इथे आणि ते माझी बहीण सगळ्यांनीच बघितली आहे. आणि माझा व्हिडिओ शेअर करायचा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, इकडे तिकडे लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं, सपोर्ट करायचं. तुमची बहीण मराठी बहीण आहे आणि तुमच्या विदर्भाची आहे. आणि आरती झाली आहे संपन्न, आता काल्याला सुरुवात होईल, काला वाटू आता आपण. आणि सगळ्यांना सांगते मी, असेच माझे व्लॉग येत राहणार आहे. आणि आमची कावेरी खूप शायनी, फक्त तिला कॉमेडी करायला लावली तर मी नाही करत म्हणते. आता पुष्प वालत आहे, वाहत आहे सगळ्याला ती वाली. आम्हाला सगळ्यांच्या हाती पुष्प देते. तिला एक तिची एक हेच आहे म्हणाची, वळण आहे म्हणाची तिला, कारण की माझ्या बाबाच्या घरी संध्याकाळी हरिपाठ असते आणि नित्यनेमाने निरंकार हरिपाठ असते. आणि माझे बाबा 16 वर्षाचे असताना तेव्हापासून त्यांचा हरिपाठ चालू आणि आता पण हरिपाठ सुरू आहे माझ्या बाबाच्या घरी. संध्याकाळी आरती असते माझ्या बाबाच्या घरी. आरती केल्याशिवाय, हरिपाठ केल्याशिवाय जेवण करत नाही. आणि माझं देवघर, देवघर म्हणजे मंदिर घ्यायचंच आहे. चौरंगावर माझे देव आहे, माझा गणपती चौरंगावर आहे, कारण की मी माझ्या बहीणच्या घरी राहते, सगळ्यांना माहीत आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगत नाही तुम्ही, तुम्ही कमेंट करून सांगत जा बरं, कसे रे बाबा तुम्ही. आणि मी तर गणपती शिरवाल नेलेला व्हिडिओ टाकला होता, छान व्हिडिओ झाला, एक नंबर. सगळ्यांनी छान त्याला सपोर्ट केलं मला आणि खूप भरभरून तुम्ही सपोर्ट करता आणि हेच मला आनंद आहे. म्हणजे माझे बाप्पा बघा किती सुंदर दिसते आहे का नाही. हां, माझा बाप्पा किती गोड दिसतो आहे का नाही. माझा बाप्पा किती गोड दिसतो माझा.